सर्वांना. जसा आम्ही बघितलो दोन एपिसोडमध्ये की येशू हा तारणार आहे, आमचा टॉपिक आहे. आणि मी सांगितलो की फर्स्ट एपिसोडमध्ये की देवाने कसा मनुष्याचा निर्माण केलेले आहे आणि मनुष्याने कसा देवापासून दूर गेलेला आहे. आणि ते दूर गेल्यानंतर देवाने खूप लोकांना तयार के केले की त्यांनी परत देवाकडे यावं, पण त्यांनी लोक काही आले नाही, त्यांचा काय उद्धार झाला नाही, त्यांचा काय तारण झाला नाही. आणि त्यांनी तारण घेण्यासाठी त्यांनी काय करायचा, कुठले तर जनावराचा त्यांनी बली असा चढवायचा आणि बली चढवले की त्यांच्या पापाच्या फक्त त्यांना क्षमा भेटायचा फक्त एकच वर्षी, आणि प्रत्येक वर्षी त्यांना तसाच करावं लागायचा होता. मग त्यांना गरज होता कुठला तर असा तारणाचा की त्यांना पूर्ण आयुष्यभर त्यांना तारण भेटावं आणि त्यांनी त्यांना परत एकदा त्यांना तारण भेटलं तर दुसरी तारणाची गरज नसू नये असा त्यांना गरजेचा होता. मग जसं आम्ही बघितलो की येशू ख्रिस्त आले आणि हा भविष्यवाणी झालेला होता, हा देवाकडून भविष्यवाणी होता की येशू हा येणार आहे आणि तो आल्यानंतर तोच एक आहे की तुम्हाला तारण देणार आहे, तुम्हाला तोच एक आहे जो मुक्ती देणार आहे. त्याच आमचा टॉपिक आहे की येशू एकच तारणार आहे. हे आम्ही पुढे बघूया पुढे काय झालं. असं आम्ही सांगितलो की येशू आला हा तारण द्यायला आणि येशूचा जन्म झाला एका कुमारी मरियम आणि त्याची नवरा जी एंगेज फक्त झालेला होता युसुफ, त्याच्याद्वारे जन्म झाला. आणि जन्म झाला असं मी सांगितलो की पवित्र आत्मेने जन्म झाला, कुठली मनुष्याच्या द्वारे नाही, कुठल्या एका पुरुषच्या द्वारे नाही, तर त्याचा जन्म एक पवित्र पवित्र स्त्रीकडून एक पवित्र आत्मेने त्याचा जन्म झालेले आहे. आणि जन्म झाल्यानंतर तो तीस वर्षाचा झाल्यानंतर त्याची तो मिनिस्ट्री सुरू केलेली आहे, त्याची जी सेवा त्याने सुरू केलेली आहे, त्याने लोकांना सांगत आहे की देव कोण आहे आणि देवावर कसा आपण प्रेम करायला पाहिजे आणि देवाला कसा भिवून राहायला पाहिजे, आपण चोरी नाही करायला पाहिजे, व्यभिचार नाही करायला पाहिजे आणि कुठली पण वाईट काम नाही करायला पाहिजे जे चांगला नाही, जे देवाला असा चांगला वाटत नाही, कुठली पण चांगला काम नाही करायला पाहिजे. त्यांनी खूप लोकांना सांगितले आणि असं मी सांगितलं की त्यांनी एक बारा शिष्य निवडले त्यांच्यासोबत ठेवण्यासाठी आणि त्यांना पण शिकवत होते, देवाने येशूने त्यांना शिकवत होते की त्यांनी पण जाऊन दुसऱ्यांना असा सांगावं म्हणून. मग देवाने येशूने निवडले त्यांना बारा शिष्य म्हणून निवडले आणि त्यांनी आपला मिनिस्ट्री, त्यांनी आपला सेवेची सुरुवात केली. आणि सेवेमध्ये त्यांनी एकच प्रीचिंग करायचं की जी देवाची राज्य आहे तो येत आहे आणि तुम्ही मन फिरवा, पश्चाताप करा, तुम्ही तुमच्या जे हृदयामध्ये जे घाण आहे, जे पाप आहे, त्या पापामधून तुम्ही रिपेंट व्हा, पापामधून तुमची मन फिरवा. हा देवा येशूचा शिक्षण होता. आणि येशू हा साडेतीन वर्ष तो शिक्षण केला, शिक्षण शिकवले दुसऱ्यांना. आणि शिक्षण शिकवताना येशूने बरेच लोकांना जे बिमार होते त्या लोकांना येशूने बरे केले. कारण की येशू, मी सांगितलं आधी की तो स्वतः देव होता, देव बनून आमच्यामध्ये आलेले होता आणि तो देव लोकांना पापापासून त्यांनी मुक्ती देणार होता. आणि त्याच्या आधी येशूने खूप लोकांना बरे केले, ज्यामध्ये दुष्ट आत्मा होते त्या दुष्ट आत्म्याला येशूने बाहेर काढले आणि येशूने त्यांना एका प्रेम म्हणून त्याला सगळ्यांवर प्रेम केले, एक कॉम्पॅशन, एक लव्ह, लव्हचे कॉम्पॅशन त्यांनी दाखवलेले होते की नाही आम्ही एकमेकांवर प्रीती करायला पाहिजे. त्यांची एकच आज्ञा होती की तुम्ही तुमच्या पूर्ण मनाने, पूर्ण जीवाने तुम्ही देवावर प्रीती करावं आणि जसं तुम्ही स्वतःवर प्रीती करता तसा तुम्ही तुमची शेजारीवर प्रीती करा, म्हणून देवाने येशूने असा सांगितले. आणि आज खरंच आम्ही जे आमचा शेजारी आहे, शेजारी म्हणलं तर फक्त आमच्या घरचा शेजारी नाही, आपण कुठे राहू, घरी आहे, मार्केटमध्ये आहे, कुठे तर बाहेर आहे, जे आपला शेजारी आहे, जे आपला जवळ आहे, त्याला आपण प्रीती करायचं आहे. आणि प्रीती फक्त तोंडाने नाही प्रीती करायचं आहे, तर त्याला मदत करायचं आहे, जी लागणारी गोष्टी आहे त्याला मदत करायचं आहे. कारण की येशूने असा केले आणि त्यांनी आम्हाला बनवलेले आहे, त्यांनी आम्हाला जे शिकवले, त्यांनी आमच्याबरोबर जसा केले, आपण पण तसा इतरांबरोबर तसा करायला पाहिजे. अँड <clears throat> त्यांनी खूप चांगल्या लोकांना शिकवले आणि मग त्यांनी म्हणा लागले की नाही, जी जी परमेश्वर आहे ज्याची तुम्ही आराधना करतो तो माझा पिता आहे. जसं मी सांगितलो, येशू हा स्वतः देव आहे आणि तो देवाकडून आला, तो देव आहे आणि तोच आमच्यामध्ये आला, आमच्यामध्ये आला आणि त्यांनी सांगितले मी देव आहे, मी आधी होतो, सृष्टी उत्पन्न व्हायच्या आधी मी होतो, पण लोकांनी त्याच्या काय लक्ष दिले नाही, लोकांनी विश्वास केले नाही, लोकांनी त्याच्यावर एक भरोसा ठेवलेले नाही. त्या भरोसा न ठेवल्यामुळे खूप खूप लोक देवाकडे आले पण खूप लोक नाही आले. आणि जेवढा लोक देवाकडे भरोसा नाही ठेवले तेवढा लोक म्हणायचे की नाही, हा व्यक्ती चांगला नाही आहे, हा व्यक्ती चुकीचा आहे, हा व्यक्ती स्वतःला देव म्हणतोय, हा व्यक्ती म्हणतोय की मी आधी होतो. पण जे खरं आहे ते तर सांगणार आहे ना. जे येशू खरंच देव आहे तर सांगणार आहे. जर आपण आपल्यामध्ये काय तर क्वालिटी आहे, आपण काय तर आहो, तर आम्ही सगळ्यांना ओरडून ओरडून सांगतो की नाही, मी एक सिंगर आहे. आणि आम्ही सांगतो की नाही, मी एक चांगला गिटारिस्ट आहे, आम्ही लोकांना सांगतो. तसंच तो जो दे येशू होता आणि येशू त्याचा आणि देवाचा जे नाता होता ते येशू येऊन सांगत होता आमच्यामध्ये की मी आधी होतो, मी देवाबरोबर होतो अँड माझ्यामुळे सगळे निर्माण झालेले आहे. जर आपण बघितलो योहान एक एक ते आठ जर आपण वाचलो, John one one to eight, there is written, तिथं लिहिलेले आहे की येशू हा देव होता. Word is God and word was before. देव आधी होता आणि तो आमच्यामध्ये आला. आणि एक आठमध्ये सांगितलेलं आहे की येशू देव देहधारी झाला, देहधारी झाला, आधी होता आणि देहधारी झाला. त्याच्या म्हणजे काय, तो एक देव म्हणून होता, परत इथं आल्यानंतर तो मनुष्याचा स्वभाव घेतला, मनुष्याचा शरीर घेतला, मनुष्यासारखा तो झाला देवाने, पण तो आधी होता आमच्यामध्ये. अँड <clears throat> असं आम्ही बघितलो खूप लोक त्याचे त्याच्याबरोबर राहिला, खूप लोक त्याच्या जवळ आले, खूप लोक त्याच्याजवळ लक्ष दिले, पण काही लोक होते की त्यांच्या त्यांनी देवा त्यांनी येशूवर भरोसा ठेवत नव्हते, देवावर त्यांनी सगळे भरोसा ठेवत नव्हते. मग असंच आल्यानंतर त्यांनी जी तिथले लोक होते, तिथले लीडर होते, त्यांनी त्याला मारावं असा प्रयत्न करत होते, कारण की त्यांनी लोकांना अट्रॅक्ट करत होते, लोकांना एक चांगला शिकवत होते, लोकांना स्वतःकडे त्यांनी वळत होते, चांगल्या रिश्त्याने घेऊन जात होते. मग काही पण जर जगामध्ये कोणी व्यक्ती चांगला काम करत आहे तर लोक गप्प बसत नसतात, लोक शांत बसत नसतात. तसं तो लोक न होते, पण तो सैतानाचा काम होता की तसा करावं म्हणून, की त्यांनी सैतानला वाटायचं की जर हा असंच राहिला तर सगळे जण देवामध्ये जाणार आहे. त्याच्याने सैतानाने खूप काम केला. जे पुढारी होते, तिथला जे लीडर होते, त्यांच्या मनामध्ये सैतानाने टाक टाकला की ह्याला मारायचा आहे. आणि फक्त त्याला मध्ये फक्त त्यांनाच नाही, पुढारी लोकांनाच नाही, तर जे त्यांच्यामध्ये बारा शिष्यामध्ये जे होते त्या एकाचं नाव होतं यहुदा इस्करियोत. त्याच्या मनामध्ये स्वतः सैतानाने टाकला की तू ह्याला पकडव म्हणून. आणि मग जे यहुदा इस्करियोत होता, खूप खूप दिवसानंतर, थोडे वर्षानंतर अँड मग यहुदा इस्करियोतने येशूला पकडवला. आणि त्या राजा जे पुढारी होते, जे त्याला मारायचा प्रयत्न करायचा, जे यहुदी लोक होते, जे ज्यूइश लोक होते, त्यांनी जे मारायचा प्रयत्न करत होते, मग ते जुदा इस्करियोतला असा पकडून दिला. पकडून दिल्यानंतर येशूला त्यांनी पकडले. आणि येशूच्या काही चुकी असताना लोक जबरदस्ती बडे न काय तर चूक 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 चुकीचा माणूस आहे आणि चुकीचं शिक्षण देत आहे, सगळ्यांना भडकवत आहे असं म्हणून त्याला मारण्यात आला. त्याला खूप मारले, बारा फटके मारले अँड सॉरी चाळीस एकोणचाळीस त्याला फटके मारले आणि इतका त्रास दिले. त्याचा असा दाढी जी होता ते दाढी लोक वळायचा, पण त्यामध्ये सुद्धा जी येशू होते त्यांनी एक पण सुद्धा त्यांना वाईट बोललेलं नाही.
त्यांनी एक पण एखादा सुद्धा त्यांनी त्यांना चुकीचं काय सांगितले नाही. तो देव होता, तो श्राप देऊ शकला असता, पण त्यांनी श्राप दिला नाही, कारण की तो आमच्यावर खूप प्रेम करत आहे, तो आमच्यावर खूप प्रीती करत आहे. आणि त्याची ती प्रेम, त्याची ती प्रीतीमुळे जी लोक येशूवर मारामारी करायचा, येशूला मारायचा, येशूला चुकीचं बोलायचा, येशू त्यांना म्हणला मी तुम्हाला क्षमा करतो, मी तुम्हाला क्षमा करतो. प्रत्येक गोष्टीमधून देवाने त्यांना क्षमा केलेले होता. आणि ह्याच्या पुढे आम्ही बघालो की जसं की मी सांगितलो की येशूला खूप मारण्यात आला, त्याच्या दाढी ओढायचा, त्याच्यावर थुकायचा, त्याला शिवे द्यायचा, पण येशूने त्यांना काहीच बोलला नाही. थोड्या दिवसानंतर त्या क्रूस होता, रोमच्या काळामध्ये ते क्रूस असायचा असं जसं मी सांगितलं की येशूला मारण्यात आला, लोक त्याला खूप मारायचा, खूप शिवे द्यायचा, त्याला असा जेल कारागृहामध्ये घेऊन गेले, त्याला इतका मारले, इतका मारले, पण त्यांनी कोणाला काय रिटर्न श्राप दिले नाही, कुणाला त्यांनी काहीच नाही बोलले, कारण की त्यांनी खूप प्रेम करायचा. आणि मी आधी सांगितलं होतो, येशू एकच तारणार होता, तो तारणार तारण्यासाठी आलेले होता आमच्यामध्ये, आमच्यामध्ये तो तारणारासाठी आलेले होता. त्याच्यानंतर काय होत आहे, त्याला त्या क्रुसा क्रुसावर टाकतात आणि क्रुसावर टाकले की खूप पूर्ण शरीर त्याचा लहूलुहान झालेला होता. आणि त्यामध्ये सुद्धा येशू म्हणताय लोकांना की मी त्यांना माफ केलेले आहे आणि त्यांनी काय करतात हा त्यांना माहीत नाही. आणि त्यांनी म्हणताय पिताजवळ की पिता त्यांना क्षमा कर, आणि त्यांना काहीच म्हणत नाही. आणि त्याच्या आधी त्याच्यानंतर मग काय होत आहे, त्याच्यानंतर येशूला येशू आपला जीव सोडताय, येशू मरताय. येशू मरल्यानंतर परत तो तिसऱ्या दिवशी तो जिवंत होत आहे, कारण की त्याच्यामध्ये काही चूक नव्हता, कारण की त्याच्यामध्ये काहीच पाप नव्हता, म्हणून तो तिसऱ्या दिवशी जिवंत झाला. आणि त्या टायमाला सैतानाला वाटला की येशू मेला, that means फुल संपलेले आहे, पूर्ण स्टोरी संपलेले आहे. पण नाही, तिसऱ्या दिवशी जिवंत झाला. त्या दिवसापासून एक नवीन स्टोरी बनून आलेले आहे, त्या दिवसापासून एक नवीन कहाणी बनून आलेले आहे. आणि जीव येशू जिवंत झाला, फक्त जिवंत झाला नाही, जिवंत होऊन सगळ्यांना भेटला. जे बारा शिष्य होते त्यांना येऊन परत येशूने भेटला आणि म्हणला की मी तोच येशू आहे. हो का, माझ्या हातामध्ये खिडे, माझ्या हातामध्ये खिडेचा जी एज होता, जी होल होता, त्यांनी लोकांना दाखवला आणि तो लोकांना त्यांनी भेटला, लोकांबरोबर त्यांनी जेवण केला आणि लोकांबरोबर त्यांनी फेलोशिप केला. खूप दिवस त्यांच्याबरोबर राहिला देव येशूने.
मग येशूने स्वर्गात जायच्या आधी येशूने सांगितले की तुम्ही परत मी सांगतो, मन फिरवा आणि देव आणि जी मी सांगितलेले आहे ते तुम्ही लोकांना शिकवा. मी तुम्हाला एक मोठी आज्ञा दिलेली आहे, तुम्ही जावा आणि लोकांना सुवार्ता सांगा आणि जी खरी कहाणी आहे, जी तुमचा खरंच उद्धार करता आहे, जी तुमचा तारणार आहे, जी तुमची सृष्टी केलेली आहे, जी तुम्हाला वाचवलेले आहे, जी तुमच्यासाठी रक्त सांडलेले आहे, येशूने त्या टायमाला आपल्यासाठी रक्त सांडलेले आहे. आपण त्या चुकामध्ये होतो, आपण त्या पापामध्ये होतो होतो, आपण त्या बंधनामध्ये होतो, आपण तो सैतानाच्या बंधनामध्ये अडकलेले होतो. आपल्यामध्ये फक्त चूक होता, फक्त पाप होता. पण त्या टायमाला ज्या टाइम येशूने तो क्रुसावर गेले त्या टायमापासून आपल्याला तो फ्रीडम भेटलेला आहे, त्या टायमापासून आपल्याला आझादी भेटलेली आहे. अँड आज पण आपण आझादीमध्ये आहो. अँड येशू सांगताय की जो कोणी येशूवर विश्वास ठेवणार आहे त्याने नाश नाही होणार आहे, पण त्याला एक सर्व काळचा त्यांना जीवन भेटणार आहे. तर जितके जण येशूवर विश्वास ठेवतात, जितके जण येशूची आज्ञा पाळतात, जितके जण येशूवर प्रेम करतात, येशू पण तुम्हाला तुमच्यावर प्रेम करणार आहे. अँड येशू तुम्हाला एक अनंत कालचा जीवन भेटणार, येशू तुम्हाला एक अनंत कालचा जीवन देणार आहे. आणि येशू जायच्या आधी सांगितलेले आहे की हा वेळ मी आलेलो होतो फक्त तुमचा उद्धार करण्यासाठी, तुमच्या चांगला करण्यासाठी, पण मी परत येत आहे. तुम्ही मन फिरवा, हा कोणाला माहीत नाही. येशू परत येणार आहे, पण आपल्याला मन फिरवायचं आहे, त्या पापापासून मुक्ती घ्यायचं आहे, तो पापांपासून आपला मन फिरवायचं. जसं मी सांगितलं की येशू परत येणार आहे आणि देवाने येशू सांगितले की जसं मी तुम्हाला शिकवलेले आहे, चांगली गोष्ट शिकवलेली आहे, तुम्ही देवाला भिवून राहायचं आहे, देवाबरोबर राहायचं आहे आणि देवाला प्रेम करायचं आहे, तुमचे शेजारीवर प्रेम करायचं आहे. जसं मी तुम्हाला शिकवलेले आहे तसं तुम्ही पूर्ण जगला शिकवलेले आहे, शिकवायचं आहे. अँड येशूने सांगितले की मी फक्त जी विश्वास करतात, जी ख्रिश्चन लोक आहे त्यांच्यासाठी नाही, तर मी पूर्ण जगासाठी आलेले आहे. आणि त्याने जे क्रुसावर गेलेले होते ते फक्त फक्त ख्रिश्चन लोकांसाठी नाही, त्यांनी पूर्ण जगच्या लोक आहे सर्वासाठी त्यांनी ते क्रुसिफाय झालेले होते. आणि त्यांनी म्हणले की मी फक्त एकावर नाही, सगळ्यांना मी एक समान एकसारखा मी प्रेम करतो आणि आत्ता मी प्रेम करतो आणि जी मी परत येणार आहे, परत येणार आहे तो मी न्यायासाठी येणार आहे. जी लोक खरंच देवाला भिवून राहणार आहे त्यांना मी घेऊन जाणार आहे आणि ज्यांनी देवाला भिवून राहत नाही मी त्यांना घेऊन जात नाही. तर जे देवा असं मी सांगितलं की देवाने जगावर एवढी प्रीती केली, आपल्या एकुलता एक पुत्र दिले आणि ज्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवले त्यांना ते अनंत कालचा जीवन भेटणार आहे. जे जे विश्वास ठेवतात, ज्या जे देवावर भिवून राहतात, ज्या ज्या देवाची आज्ञा पालन करतात, त्या सर्वजण एका दिवशी त्या स्वर्गामध्ये येशू बरोबर भेटणार आहे. पण जे कोणी देवावर विश्वास ठेवत नाही, जे कोणी देवाजवळ येत नाही, जे कोणी येशूला स्वीकारत नाही, बायबल सांगताय त्यांनी नरकात भेटणार आहे. तर माझी विश्वास आहे, माझी आशा आहे की तुम्ही सगळेजण देवावर विश्वास ठेवा आणि देवाबरोबर राहा आणि देवाला अवलंबून राहा, देवाला भिवून राहा, कारण की देव तुमच्यावर खूप प्रेम करताय, खूप. आणि आपल्याला सुद्धा येशूवर प्रेम करायचं आहे. जर आपण येशूवर प्रेम केलो आणि आपल्या शेजारीवर प्रेम केलो, आपण बायबल वाचलो, प्रार्थना केलो, तर नक्कीच एक दिवस येशू आम्हाला त्या स्वर्गामध्ये घेऊन जाणार आहे. तर आम्ही बघितलो तीन एपिसोड मी बनवलेले आहे. पहिल्यामध्ये आहे येशू पूर्ण सृष्टीचा निर्माण केलेले आहे. अँड सेकंड स्टेपमध्ये मी बघितलो की येशूने खूप लोकांना तयार केले की त्यांनी देवाकडे यावं परत, पण लोक काही आले नाही. अँड मग तिसऱ्या एपिसोडमध्ये आम्ही बघितलो की येशू स्वतः आला. परमेश्वर देव आहे, येशू देव आहे, तो देव आहे, तो आमच्यामध्ये आला आणि आमच्यासारखा राहिला आणि आमच्या पापांना तो घेतला, आमच्या पापांना घेऊन तो क्रुसिफाय झाला, क्रुसावर त्यांनी स्वतःचा प्राण त्यागला आणि आज पण तो आम्हाला प्रेम करताय. आणि आम्हाला आणि त्यांनी सांगितले मी चाललो वर स्वर्गात, त्यांनी स्वर्गात गेला. जसं आम्ही सांगितलं की तिसऱ्या दिवशी येशू मसीह जीवन झाला, जीवन झाले की त्यांनी स्वर्गात गेला आणि स्वर्गात जायच्या आधी त्यांनी सांगितले मी जाणार आहे अँड मी तुम्हाला पवित्र आत्मा देणार आहे आणि पवित्र आत्मा तो देव आहे. अँड परमेश्वराने पवित्र आत्मा दिला, तो आज आमच्यामध्ये आहे आणि पवित्र आत्मा देव आहे, तो आमच्यामध्ये असताय. तो आम्हाला वाईट काम करण्या करण्यासाठी असं आमचं मन फिरवत आहे की वाईट काम करू नये म्हणून, आणि चांगला काम करण्यासाठी आमचं मन लावत आहे. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये जी पवित्र आत्मा आहे जी आमचा चांगला काम करण्यासाठी आमची मदत करत आहे. आणि तो पवित्र आत्मा आम्हाला प्रार्थना करण्यामध्ये, पवित्र आत्मा आम्हाला वचन वाचण्यामध्ये आम्हाला सहायता करताय. तर मी सांगणार आहे परत या देवाजवळ आणि प्रार्थना करा, आराधना करा, त्याच्याबरोबर राहा आणि त्याच्याबरोबर राहिला, त्याच्याबरोबर त्याच्यामध्ये राहिला तर नक्कीच एक दिवशी आम्हाला स्वर्ग भेटेल आणि आम्ही देवाजवळ राहणार आहे, येशूजवळ राहणार आहे, जी आमचा उद्धार करता आहे, जी आमचा तारणारा आहे. तर आम्ही बघितलं ह्यामध्ये येशू आमचा तारणार आहे. जुन्यामध्ये येशू देव होता, तो देव मनुष्य म्हणून आला आणि तो आमच्या तारणाऱ्यासाठी, आमच्या तारण करण्यासाठी त्यांनी स्वतःचा प्राण त्यागला, स्वतःचा प्राण, स्वतःचा जीव त्यांनी क्रुसावर दिला. तर या आम्ही त्याच्यावर भरोसा ठेवू आणि त्याच्याबरोबर राहू. जर आम्ही त्याच्याबरोबर राहिलो, नक्कीच आमचं पण तारण होणार आहे आणि एका दिवशी आम्ही येशूबरोबर असणार आहोत. Thank you so much. Let through this episode, through this sermon, through this uh, uh, Jesus Christ is our only Savior, through all of things, may God bless you and uh, प्रभु आपको आशीष करे.